बऱ्याच वेळेस आता आपले जे समजा वडील वगैरे होते त्यांना रिटायरमेंट झाल्यानंतर एक लमसम अमाऊंट मिळते, बरोबर? तर त्या लोकांना कळत नाही की ती अमाऊंट प्रॉपरली कुठे इन्व्हेस्ट केली पाहिजे.
राईट. आता इथे त्यांना मी सल्ला देईन की तुम त्यांनी जाणकाराचा, एक्सपर्टचा सल्ला घ्या. पस्तीस ते चाळीस वर्ष त्यांनी नोकरी केली आहे, पस्तीस चाळीस वर्ष त्यांनी सेव्ह केलेत, इन्व्हेस्ट केलेत आणि काही सर्टन अमाऊंट त्यांच्या रिटायरमेंटसाठी गोळा केलेली आहे. आता अशा स्टेजमध्ये इथे त्यांच्याकडून एक सिंगल मिस्टेक जरी झाली ना, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, पुढच्या पिढीचं पण आयुष्य उद्ध्वस्त, कारण पुढच्या पिढीवरती त्यांना फायनान्शियल डिपेंड राहावं लागेल. अशा सिच्युएशनमध्ये आमच्याकडे खूप सारे रिटायर झाल्यानंतर खूप सारे बँकर्स येतात, चांगल्या पोझिशनवरती लोकं येतात ज्यांचं आम्ही retirementplanning करतो. तर एक कोटी जर त्या व्यक्तीकडे समजा रिटायरमेंटचं कॉर्पस जमा आहे, म्हणजे आता पुण्यामधली एक केस स्टडी होती, एका युनिव्हर्सिटीमधून ते चांगल्या पोझिशनमध्ये होते आणि ते रिटायर झाले, तर साधारण सव्वा कोटी दीड कोटीचा कॉर्पस होता. तर या कॉर्पसला आम्ही याच पद्धतीने मॅनेज केलं की त्यांचे गोल्स आम्ही डिझाईन केले, त्यांना पेन्शन किती मिळते हे बघावं लागतं. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना गव्हर्नमेंट पेन्शन आहे, सफिशियंट असेल, मग तो पैसा आपण जास्त सेफ्टीमध्ये आणि लिक्विडिटी आणि ग्रोथमध्ये थोडासा ठेवा. कारण गव्हर्नमेंटमध्ये जर तुम्हाला साठ सत्तर हजार एक लाख रुपये पेन्शन येतं आहे तर तुम्हाला वाजवीपेक्षा जास्त रिस्क घेण्याची गरज नाही. पण ही सिच्युएशन सा साठ वर्षाची व्यक्ती आहे आणि त्याच्याकडे प्रायव्हेटचं पेन्शन आहे जेमतेम पाच सहा हजार रुपये आणि त्याच्याकडे काही थोडेच फंड्स आहेत लिक्विडिटी, याच्यातून प्लॅनिंग करायचं असेल तर तुम्हाला खूप केअरफुली प्लॅनिंग करावं लागेल, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करावं लागेल. या सर्व गोष्टी आम्ही जनरली करतो, कारण रिस्क मॅनेजमेंट प्रॉपर नाही झालं तर त्या व्यक्तीचे पैसे संपतील, राईट. आणि आम्ही म्हणतो की ना आमच्याकडे खूप सारे ब्लेझिंग्स आहेत, असे म्हणजे आशीर्वाद आहे जे रिटायरी लोकांचे आम्ही फंड मॅनेज केलेले आहेत, किंवा खूप सारे असे ब्लेझिंग आहेत की लोकांचे होपच गेलेले, त्या लोकांचे ब्लेसिंग आहे. त्यामुळे असा एवढा आशीर्वाद आहे योगेश की भीती वाटत नाही आता आम्हाला कधी. आम्ही कुठलंही फायनान्शियल रिस्क घेतो किंवा बिझनेस रिस्क घेतो, आम्हाला माहिती आहे की आम्ही खूप चांगलं काम करतो आहे, आशीर्वाद असल्याकारणाने आम्ही जास्त काही ट्रॅपमध्ये येणार नाही. तो रिस्क मॅनेजमेंट फार महत्त्वाचा आहे. पैसे इन्व्हेस्ट करताना रिटायरी लोकांना मी हेच म्हणेन की तुम्ही कष्टाने कमवलेला पैसा आहे. खूप सारे रिटायरी आमच्याकडे असे पण येतात की जे stockmarket मध्ये ब्लाइंड इन्व्हेस्ट करतात, फ्युचर ऑप्शन्समध्ये क्लासेस लावून तिथे पैसे ब्लाइंडली इन्व्हेस्ट करतात, पैसे गेलेले आहेत, पैसे अडकलेले आहेत, रिअल इस्टेटमध्ये आहेत, खूप सारा पैसा ब्लॉक आहेत, लग्नात पैसे खर्च होतात आणि खूप सारे बॅड फायनान्शियल डिसिजन घेतात ना.
लग्नात पैसे खर्च होतात.
मी नेहमी म्हणतो की तुम्हाला संपत्ती निर्माण करायची, क्रिएट करायची आहे, श्रीमंत व्हायचं आहे, तर पहिली गोष्ट चांगले डिसिजन कोणते घेणार हे आधी डिसाईड करा. याच्यापेक्षा इम्पॉर्टंट वाईट डिसिजन कोणते अवॉइड करणार ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. मेजॉरिटी लोक रिटायरमेंटमध्ये वाईट डिसिजन सातत्याने घेतात, तर ते अवॉइड करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे ना, कारण असे बरेच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये रिटायरमेंट नंतर आलेला पैसा हा अचानक संपून जातो आणि कळत पण नाही.
या ॲब्सोल्युटली पंच्याण्णव टक्के रिटायर झालेले भारतीय लोक यांच्याकडे जेमतेम सत्तर लाख रुपये पण नाही आहेत,
दहा लाख रुपये पण नाही आहेत <laughs> मी तर म्हणतो.
दहा लाख पण नाही आहेत. जगणार कसे? कोणावर जगणार? मुलांवरती डिपेंड राहणार?
आणि बाय the way, मुलांवरती डिपेंड राहणं मी चांगलं आहे की वाईट हे नाही म्हणत, मुलांना पण क्लॅरिटी नाही की आपले आई वडील आपल्यावरती फायनान्शियल डिपेंड आहेत, त्यामुळे ते पण फायनान्शियल ट्रॅपमध्ये, हे पण फायनान्शियल ट्रॅपमध्ये.
हं. बरोबर.
तर फायनान्शियल लिटरसी फार महत्त्वाचं आहे. आणि मी सुरुवात करतानाच म्हणालो की हा असा एकमेव गोल आहे, नॉन निगोशिएबल. म्हणजे काय निगोशिएशन करायचं, जर तुम्ही नाही अचीव केले तर तुम्हाला डिपेंडन्सी शोधावी लागेल. पुअर रिटायरमेंटमध्ये काय करते एखादी व्यक्ती, त्यांनी अचीव नाही केलं, त्याच्याकडे खूप सारा वेळ होता, त्याला क्लॅरिटी नव्हते आणि आता त्याला दर महिन्याला जगण्यासाठी पैसे लागणार आहेत ना, या जगण्यासाठी तो आयदर त्यांच्या फॅमिलीवरती, मुलांवरती डिपेंड राहील किंवा सरकार गव्हर्नमेंटवरती डिपेंड राहील. आणि तुम्हाला माहिती आहे की सरकार काय देते, पंचवीस हजार रुपये वर्षाला, राईट?
आणि ते पण देते की किती दिवस देईल त्याची गॅरंटी नाही. आणि इथून पुढे सांगता पण नाही येत, की म्हणजे आपल्यासारख्याला समजा आपली मुलं सांभाळतील की नाही.
तो that या माझ्या मते नाही सांभाळणार.
तो पण एक मोठा इश्यू आहे.
आणि का सांभाळतील, कारण इतकी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना ती. आणि म्हणून तर हल्लीचा जो काळ आहे हा फास्ट मुव्हिंग वर्ल्ड झालेला आहे. तर मी म्हणेन की तुम्ही retirementplanning खूप केअरफुली करा आणि जाणकारांकडून करा. आम्ही अशा याच्यावरती खूप सारे सेशन्स घेतो, वर्कशॉप्स घेतो, ऑफलाईन इव्हेंट असतात. यामध्ये गोल सेटिंग कसं करायचं, retirementplanning कसं करायचं, कोणकोणते चॅलेंजेस येणार रिटायरमेंटमध्ये, कारण पोस्ट रिटायरमेंट डिफरंट चॅलेंज आहे, pre retirement different financial challenge आहे.
हं.
कुठले मेजर येतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अटॅक झाल्यावरती तुम्ही मेले नाही पाहिजे. नव्याण्णव टक्के लोक तर त्या अटॅकमध्ये मरतात आणि त्यांचे पैसे संपतात.
बरोबर.
तुम्ही प्लॅनिंग नाही केलं रिटायरमेंट ना, तर प्रॉब्लेम काय होईल माहिती आहे का, तुमचे पैसे आधी संपणार आणि मग तुम्ही मरणार.
ते जास्त डेंजर आहे उलट.
सगळ्यात डेंजरस. आणि म्हणतो म्हणतो ना की मला नेहमी विचारतात की सगळ्यात मोठी रिस्क कुठली, मी म्हणतो लॉन्जिव्हिटी रिस्क. कारण तुमच्याकडे पैसे नसताना तुम्हाला जास्त वर्ष जगणं म्हणजे टफ आहे आणि त्यासाठी प्लॅनिंग करणं
आपण एक एक दिवस नाही काढू शकत पैसे नसतील तर.
हा डेफिनेटली. एक दिवस आपण पैसे नसतील तर आपण घराच्या बाहेर नाही पडत.
<chuckles> बरोबर आहे.
इथे तर तुम्हाला, आणि बाय the active इन्कममध्ये असताना पण लोकांकडे पैसे नसतात. पॅसिव्ह इन्कममध्ये ज्यावेळेस तुम्ही जाणार त्यावेळेस तुमच्याकडे पॅसिव्ह इन्कमचं प्रोव्हिजनच नाही केलेलं आहे, तुम्हाला बाय डिफॉल्ट कोणावर तरी डिपेंडच राहायचं ना, तर ते नको डिपेंडन्सी. आणि बघा, तुम्ही जर retirementplanning नाही केलं, फायनान्शियल लिटरसी इन्क्रीज नाही केलेलं आहे, तर तुम्ही डिपेंडन्सीवरती जगता. आणि गव्हर्नमेंटला पण हीच इच्छा आहे की तुम्ही डिपेंडन्सी, सिस्टमला ही इच्छा आहे की तुम्ही डिपेंडन्सीवरती राहायला पाहिजे, तर ते अवॉइड करा.
हं.
हा फार चॅलेंजिंग आणि महत्त्वाचा फायनान्शियल गोल आहे. यावरती इतकं डिटेलमध्ये कोणी बोलत नाही, कारण इतकं डिटेलमध्ये कोणी प्रॅक्टिस नाही केलेली. जे यंग ऑडियन्स असतील, पंचवीस तीस वर्षाचे असतील, त्यांनी retirementplanning एका एक्सपर्टकडून करून घ्यावं, कॅल्क्युलेट करावे त्यांना किती नंबर्स अचीव करायचे आहेत, जेणेकरून त्यासाठी तुम्हाला स्ट्रॅटेजी बनवता येईल आणि त्या स्ट्रॅटेजीप्रमाणे तुम्ही ते नंबर्स अचीव करू शकता. जर मिडल एजमध्ये असाल चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये आणि पुढच्या पंधरा वर्षामध्ये होणार, तर तुमचे नंबर्स पण कॅल्क्युलेट करा, तुम्हाला पैसे किती लागतात ते बघा. आणि जर साठीमध्ये तुम्ही ऑलरेडी रिटायरमेंट झालेले आहेत आणि तुम्ही क्लॅरिटी नाही आहे, then मग तुम्ही कॅल्क्युलेट करा की इथून पैसे वीस वर्ष तुम्ही जगणार आहे, पेन्शन किती मिळणार आहे आणि तुम्हाला खर्च किती लागणार आहे. ओल्ड एजमध्ये तुम्हाला काही झालं, मेडिकल एमर्जन्सी आली, तर काय लागेल? कारण ओल्ड एजमध्ये मेडिकल इमर्जन्सीमध्ये जास्त पैसे जातात, डे टू डे एक्सपेन्सेसमध्ये जास्त पैसे जातात, राईट?
हं. बरोबर.
आणि मेजर काही सर्जरी वगैरे आली, मेजर काही डिसीज झाला, क्रिटिकल डिसीज झाला, then मग त्याच्यासाठी तर काही प्रिपरेशन नाही, मेडिकल इन्शुरन्सेस पण नाही आहे. सगळ्या गोष्टी आपण कॉर्पोरेटवरती डिपेंड असतो. खूप सारे कॉर्पोरेट एम्प्लॉई स्वतःचं घेत नाहीत हे मेडिकल इन्शुरन्स, कारण ते डिपेंड असतात त्याच्यावरती. तर या सर्व गोष्टींना रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये तुम्हाला चेक करायचं आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करणं फार गरजेचं.